तर आहे ना आज मी या साडीवरचा ब्लाऊज शिवणार आहे, म्हणजे डिझाईन्स वगैरे बनवून झाले, आता फ्रंट शिवायचा आहे. तर मस्त अशी डिझाईन बनवलेली आहे आणि याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल राहील, किंवा मग तुम्ही ashwini dhone blouse designs ना सर्च करा, तर तिथे ना याची डिझाईन्स, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता की मी कशी ना डिझाईन्स बनवली. तर ऑरेंज कलरचा ब्लाऊज पीस होता याच्यामध्ये.
तर आहे ना हा ऑरेंज कलरचा ब्लाऊज पीस होता आणि याला इस्त्री करायची होती. तर मग मी म्हटलं याच्यावर इस्त्री वगैरे करेपर्यंत ना दुसरी एखादी बनवून होईल. तर मी ना याच्यानंतर आहे ना मग म्हणजे याच्या आधी एक दुसरी बनवून घेतली, ही बनवली होती, ही तुम्ही बघितली असेल आधीच्या चॅनलवरती, म्हणजे जाऊन बघा ashwini dhone blouse डिझाईन्सवरती, ती आधी टाकली मी, तो शिवला. मग नंतर याला इस्त्री वगैरे केली आणि मग शिवण्यासाठी घेतला. तर बघत असेल तुम्ही मस्त असं इस्त्री करून घेतला, तरी थोडासा गोळा दिसतच होता, तो बरीच अशी इस्त्री मारली त्याला, तरी पण तसा दिसत होता, माहीत नाही का, तर म्हणजे होतच नव्हता तो सरळ, तरी बऱ्यापैकी केला होता सरळ इस्त्रीने. तर मग फायनली मी मस्त अशी डिझाईन्स वगैरे बनवली. तर नक्की बघा तुम्ही ashwini dhone blouse designs.
तर इथे माझ्याकडे आहे हेअर प्युअरचा डिटँगलर Hair Spray. तर हा तुम्ही कशासाठी वापरू शकता, prevent hair breakage, tangle free hair, shiny हेअरसाठी तुम्ही हा स्प्रे यूज करू शकता. तर कधी कधी काय होतं, आपल्याला अचानक बाहेर जायची वेळ येते आणि केस आपले चांगले नसतात, त्यावेळेस ना आपल्या केसांना बाउन्सीपणा नसतो, तर हा स्प्रे आपण इन्स्टंट वापरू शकतो. केस तुटायचे सुद्धा याने बंद होतात. तर हे ना ऑल हेअर टाईप्सला सूट होतं आणि याने ना आपले केस मस्त सिल्की होतात. तर हे वापरायचं सुद्धा खूप सोपं आहे, थोडंसं हलवून घ्यायचा आणि 5 ते 10 इंचावरती हा स्प्रे करायचा. त्यानंतर एखाद्या कंगव्याच्या साहाय्याने किंवा बोटाच्या साहाय्याने ते मोकळे पण करू शकता. तर तुम्ही नक्की खरेदी करा, खूप छान स्प्रे आहे आणि केस पण भारी होतात आणि इन्स्टंट आपल्याला जर वापरायचं असेल तर आपण लगेच यूज करू शकतो. त्याने आपले केस मस्त चमकदार दिसतात, बाउन्सी पण दिसतात.
आणि केसांमध्ये जो गुंता झालेला असतो तो काढायला याने फार मदत होते, मस्त गुंता वगैरे निघतो आणि सिल्की हेअर होतात.
तर याची लिंक ना डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये पण दिलेली राहील, तिथून तुम्ही खरेदी सुद्धा करू शकता.
तर इथं आज मी सकाळी सकाळी विरासाठी ना डाळ भात बनवला आणि मम्मी गेली विराला तिकडं घेऊन, म्हणजे पुढं, आणि इकडं शेड बनवलंय असं मस्त छान वाटायला लागलं, पण शेड नाही. तर या बाजूनी ना बरंच असं ऊन राहायचं, तर मस्त अशी सावली राहायला लागली आता शेड केल्यामुळं. आणि वॉशिंग मशीन पण आता सावलीत राहील, उन्हाने खराब होतं म्हणून ते, तर भारी वाटायला लागलं इथं. वीरू
तुला काय खायचं? काय खायचं? काय खायचं सांग, काय खायचं?
काय खायचं सांग ना तू, काहीच सांगत नाही आम्हाला.
हा, काय खाणार आहे तू? काय खाणार आहे सांग, काय खाणार आहे? बिस्किट खाणार आहे? हे बिस्किट खाणार आहे?
बिस्किट खाते का?
हे बिस्किट खायचं का? बिस्किट, बिस्किट खायचे का? हे बिस्किट खायचे का? हं? खायचं? हं? खायचं? त्याच्या भूकच नाही वाटत अजून.
तिला भूक नाही सकाळी सकाळी, तिला दूध आवडतं, दिलं तर खायला लागली.
घे काय.
भजी तेलकट असतात, आम्ही देत नाही, पण तीच खात नाही मेन म्हणजे. आम्हाला माहिती ती खात नाही, पण तिला नादी लावायला देत असतो आम्ही. ती फक्त काय एक तुकडा तोडून खाती फक्त. आहे ना वीरू, तू खाते तेलकट?
थोडं थोडं
तेलकट खात तू? आता तर लय खायला लागलं बाई फोन समोर. तेवढंच खाईन ती, त्याच्यावरती नाही आवडत काही. तिला फक्त नादी लावायला द्यायचं असतं, आम्ही खात असतो ना. आता वडे खाणार आहे ना ते.
येतो घेऊ.
अजून आणलं नाही का तुम्ही?
ते इथं आहे ना, इथं झालं 5 मिनिटं बघ.
पाय आता किती टाइम गेला. मिस्टर आज आहे ना मोठ्या ताई त्यांना, म्हणजे माझ्या मोठ्या नंदनबाई, तर आहे ना चिकन बनवायचं, म्हणजे त्या चिकन नाही खाते, त्यांच्यासाठी पुरी भाजी बनवणार आहे, पण दादून ते खातील, नंदाचे मुलं.
दादू खाणार आहे.
मला वाटलं घेऊन आले तुम्ही, एवढंच आणलं का सामान? काय मम्मी करते विराला डाळ भात ना. विरू झालं बघितलं ना, फेकून दिलं नाही खात विरा आमची. तिला नादी लावायला द्यायला लागतं असं. चालली पप्पाच्या माग माग. कुठे गेले पप्पा, कुठे गेले?
काही आहे ना आत्या का जाय ना मी तर जा बरं.
आल्या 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 नाही गेले.
चल. नाही ओळखलं नाही.
अजून नाही ओळखलं, थोड्या वेळाने.
चल.
ती म्हणते बळच आहे ना.
वीरा चल, चल ताई. सगळे आता लय मोठे झाले.
हा हा, आता येईल येईल तर तुझ्यासारखेच झाले, तुझ्या वाणीच झाले दात, आत्यावरच गेली.
चल ग वीरा, चल.
ये ना आता, घे ना घे ना घे ना, घे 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 घे.
तिला असं वाटतं विराच घ्यावा.
हा, असं लागतं तिला.
बाय काय बाय ते बाहेर काय बाय काय तिथे ते काय पाय बरं बाहेर
मग असं बाहेर म्हणलं, मग घेऊन जाईन बाहेर. मग क क
काय नाही नाही अजून नाही. बावडूचा मोठा याचा मोठा भाऊ
वीरा, ए वीरू,
इथं आलं तो का आलं त्याला?
2-3 दिवस दवाखान्यात होता. दवाखा जत्राला गेलते, आले ना अचानक दादू गेलता, मग ते भेळ खात होते त्यांच्या इथं आणि ते म्हणे दादू नाना मला चक्कर आल्यावानी होऊ राहिलं,
हा.
वीरा कशी?
माय हात पाहिले जाड जाड दिसू राहिले.
हा वीरा कोण आहे ग? कोण आहे तो? अय वीरू.
ये ये बाई, भीती दाखवती.
इकडे चालली चाय. इकडं चहा टाकलाय म्हणलं आणि ताईंनी कोथिंबीर आणली. मी रात्रीच म्हणलं मला कोथिंबीरच्या वड्या खायच्या आहे, सकाळीच कोथिंबीर आली. आणि इकडे बिर्याणी सुक्क बनवून झालेलं आहे.
आणि आता मी थोडेसे भजे काढणार आहे.
नाच मग, नाच बरं, नाच दादूला नाचून दाखव.
दादू का लय भारी पाहत राहते.
ए दादू, तिला म्हणते नाच नाच.
हे समोर नाच दाखव. नाच नाच.
तेव्हा तेव्हा.
तेव्हा ते पाहते बघ तिकडे.
तरी ना मला बरेच कमेंट्स येत होते की अश्विनी कोणती मशीन चांगली असते. तर आता सध्या स्पीड मशीनचीच, म्हणजे स्पीड मशीन जास्त करून यूज करतात. आणि जर तुम्हाला दुसरं घ्यायचे असेल ना तर तुम्ही ना, माझी नटराज कंपनीची होती आणि वेगवेगळ्या कंपनीच्या असतात, तुमच्याकडे जी भेटेल ना तर ती तुम्ही घेऊ शकता. ती 9-10 हजारापर्यंत येऊन जाते, म्हणजे मोटर सहित. तर ती पण चांगली असते. फक्त जे पिको आणि शिवायची एकत्रित असते ना तर ती नका घेऊ, कारण की तिचा घेऊन पण काही उपयोग होत नाही, तर ती खराब होते. म्हणजे पिको आणि शिवायचं एकत्र नसलं पाहिजे. पिकोची सेपरेट घ्या आणि ब्लाऊजची सेपरेट घ्या, तर ती मशीन चांगली असते. आणि स्पीड मशीनमध्ये बऱ्याच कंपनी असतात, उषा असते, त्याच्यानंतर माझी तर जिमेक्स कंपनीची, तर चांगली चालते ती पण, ती तुम्हाला आवडली तर ती पण घेऊ शकता. त्यानंतर अजून जुकीची भेटते, म्हणजे बऱ्याच ब्रँड असतात. तर तुम्हाला ज्या ब्रँडची आवडेल ना किंवा तुमच्या इकडे जी असेल ना तर ती तुम्ही घेऊ शकता. काही एवढा डिफरन्स नसतो, छानच चालतात. म्हणजे माहीत नाही मला, मी ही जिमेक्स यूज केली आधी ना नटराजच्या, माझ्या मम्मी गणेश कंपनीच्या होत्या, तर सगळ्या आमच्या चांगल्याच चालत होत्या मशीन्स. आणि माझी ती आधीची तर खूपच भारी चालते. तर ती पण मशीन दाखवते मी तुम्हाला, ही पण दाखवते. मला कमेंट आली अश्विनी नक्की मला ती मशीन दाखव, तर ती दाखवते. तर हे बघा, ही ब्रँडची जिमॅक्स माझी. आणि ना आधी जी माझी ही होती नटराज कंपनीची, तर मी त्याला मोटर वगैरे बसवलेली आहे. आता समजा चालवत नाही तर त्याचा पायट्या काढून ठेवलेला आहे, म्हणजे लगेच जोडता येतो तसं काही नाही. पण ही होती आधीची माझी, ही पण एकदम भारी मस्त चालते अजून पण. तर ना हा स्प्रे घ्यायला तुम्ही अजिबात विसरू नका. हेअर प्युअरचा डिटँगलर हेअर स्प्रे, याने तुमचे केस मस्त असे होतात, सिल्की होतात. तर नक्की खरेदी करा. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये दिलेली राहील, तिथून खरेदी करा.